नमस्कार, मी मनीष काविनकर. कसे आहात सगळे? आशा करतो की मागच्या वर्षी जसे आनंदी आणि उत्साही असाल तसेच या वर्षी देखील राहाल. सगळ्यात आधी तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हेच वर्ष तुम्हा सर्वांना आनंदी आरोग्यदायी जावो हीच पुस्तकालयाच्या संपूर्ण टीमकडून प्रार्थना करतो आणि आजच्या भागाची सुरुवात करतो, ज्याचं नाव आहे पुस्तकालय प्रेझेंट साहित्यकार. आजच्या भागात आपण एक अमेरिकन लेखक J. D. Salinger यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. J. D. Salinger, संपूर्ण नाव जेरोम डेव्हिड Salinger, यांचा जन्म मॅनहॅटन न्यूयॉर्क येथे 1 जानेवारी 1919 रोजी झाला. त्यांचे सुरुवातीचे शिक्षण हे मॅनहॅटनच्या पश्चिम बाजूला असलेल्या सार्वजनिक शाळांमध्ये झाले. पुढे मग 1932 मध्ये त्यांचे कुटुंब पार्क अव्हेन्यू येथे स्थलांतरित झाले आणि Salinger यांनी तेथीलच जवळच्या मॅकबर्नी स्कूल या खाजगी शाळेत प्रवेश घेतला. या नवीन शहरात आणि शाळेत त्यांना फिट होण्यात थोडी अडचण झाली, तरी त्यांच्या आयुष्याला इथून कलाटणी मिळत गेली. मॅकबर्नी स्कूलमध्ये असताना त्यांनी शालेय वर्तमानपत्रांसाठी लिहिण्याची आणि शालेय नाटकांमध्ये काम करण्याची सुरुवात केली. इथूनच त्यांच्या लिखाणाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. तसेच त्यांनी नाटकांमध्ये आपला विशेष रस आहे आणि पुढे जाऊन त्यांना अभिनेता व्हायचा आहे असे आपल्या वडिलांना सांगितल्यावर त्यांनी मात्र याबाबत त्यांची नाराजी दर्शवली आणि त्यांच्या या कल्पनेला विरोध केला. आपण एक व्यापारी आहोत, त्यामुळे आपल्या मुलाने देखील व्यापार करावा या विचारांचे ते होते. तरी Salinger यांनी नाटकाची प्रतिभा आपल्यात जन्मजात आहे हेच आपल्या कामातून त्यांना दाखवले. मग मात्र त्यांच्या वडिलांनी जास्त विलंब न करता तातडीने वेन पेन्सिल्व्हेनिया येथील व्हॅली फोर्ज मिलिटरी अकॅडमीमध्ये त्यांना दाखल केले. ही एक खाजगी बोर्डिंग स्कूल आणि मिलिटरी कनिष्ठ महाविद्यालय आहे. तिथे सैन्य परंपरासह पारंपरिक लष्करी शाळेच्या स्वरूपाचे अनुकरण केले जाते. अशा स्कूलमध्ये आल्यामुळे त्यांच्यातील नाटक कौशल्याला आणि अभिनेत्याला कायमचा थांबा मिळाला. त्यांना त्यांच्या या गुणांना पुढे वाव देता आलाच नाही. पण त्यांनी देखील मनाशी ठरवलं होते, म्हणूनच त्यांनी लिखाण बंद ठेवले नाही. बोर्डिंग स्कूल असल्यामुळे तिथे वैयक्तिक लिखाणावर देखील बंदी होती, तरी सुद्धा ते रात्री कोणाच्याही नकळत टॉर्चच्या उजेडाखाली लपून छपून कथा लिहित असत. त्यांच्यात असलेल्या लेखन कौशल्यामुळे ते क्लास इयरबुकचे साहित्यिक संपादक देखील झाले. तिथे असताना त्यांनी glee club, aviation club, French club, non commission officers क्लबमध्ये भाग घेतला होता. त्यांच्या शाळेच्या फाईलमध्ये नोंद करण्यात आली आहे की ते एक मध्यम विद्यार्थी होते. 1936 मध्ये त्यांनी तिथून पदवी प्राप्त केली आणि पुढील शिक्षणासाठी न्यूयॉर्क विद्यापीठात आपल्या नावाची नोंदणी केली. त्यांनी न्यूयॉर्क विद्यापीठात विशेष शिक्षणाचा अभ्यास करण्याचा विचार केला. विशेष शिक्षण म्हणजे थोडक्यात समजून घ्यायचं झालं तर अपंग विद्यार्थ्यांचे शिक्षण.
याचा त्यांनी अभ्यास सुरू केला, पण त्यांचे मन तिथे रमले नाही आणि त्यांनी एका वर्षातच आपले शिक्षण सोडले. वडिलांचा विचार आपल्या मुलाला व्यापारी बनवावा हा होताच. या संधीचा फायदा उचलत त्यांनी Salinger यांना मांस आयातीच्या व्यवसायाबद्दल शिकण्याचा आग्रह केला. त्यांच्या म्हणण्यानुसार आपल्या वडिलांचा मान राखत पोलंडमधील व्हिएन्ना आणि बायडगोस्ट येथील कंपनीमध्ये कामाला गेले. तेथील कत्तलखाने पाहून Salinger यांना वैताग आला आणि त्यांनी दुसऱ्याच क्षेत्रात करिअर करायचे ठरवले. त्यांच्या वडिलांना त्यांचा हा निर्णय नामंजूर होता, त्यामुळे त्यांनी या गोष्टीला विरोध केला, पण त्यांनी न जुमानता उर्सिनस कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. इथे पहिल्या सेमिस्टर नंतर ते बाहेर पडले आणि 1939मध्ये मॅनहॅटनमधील Columbia University School of General स्टडीजमध्ये शिक्षण घेतले. या सर्व गोंधळात त्यांनी त्यांचे कथा लेखन थांबवले नव्हते. याचा फायदा त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी झाला, कारण इथे कथा या प्रसिद्ध मालिकाचे दीर्घकाळ संपादक असलेले व्हीट बर्नेट यांच्या लेखन वर्गात त्यांनी भाग घेतला. बर्नेट म्हणतात की Salinger यांच्या कथा कौशल्यपूर्ण आणि निपुण आहेत. त्यांनी the young folks या ध्येयहीन तरुणांबद्दलच्या लेख स्टोरीजमध्ये प्रकाशनासाठी स्वीकारला आणि Salinger यांची पहिली लघुकथा मासिकाच्या मार्च एप्रिल 1940च्या अंकात प्रकाशित झाली आणि तेव्हापासून बर्नेट हे Salinger यांचे गुरु बनले. पहिला शेवटी गाडी फिरून तिथेच आली, ज्यात त्यांना नेहमीच रुची होती, त्यांच्या लेखन कौशल्यात. त्यांनी जसे त्यांचे लिखाण सोडले नाही तसे तुम्ही देखील तुमचं कौशल्य कधी सोडू नका. एक ना एक दिवस तुम्हाला ते देखील मिळेल ज्याची तुम्ही वाट पाहत आहात. पुढे मग त्यांच्या आयुष्यात अशा अनेक घडामोडी झाल्या, बरेच चढ उतार आले, पण त्यांनी लिखाण कधी थांबवले नाही. 1941मध्ये त्यांनी पुन्हा स्वतःला नाटकाकडे वळवले. त्यांनी कॅरेबियन क्रूज जहाजावर एक दिग्दर्शक आणि कलाकार म्हणून काम करण्यास सुरुवात केली. Salinger यांनी नाटककार युजिन ओ नील यांची मुलगी ओना ओ नील हिच्याशी डेटिंग सुरू केली. तिला फोन करणे, वारंवार पत्र लिहिणे त्यांचे सुरू होतेच. पण हळूहळू ओना हिने प्रसिद्ध अभिनेते चार्ली चॅपलिन यांना पाहण्यास सुरुवात केली आणि शेवटी तिने त्यांची चौथी आणि शेवटची पत्नी म्हणून त्यांच्याशी विवाह देखील केला. तेव्हा Salinger यांच्याशी असलेले तिचे नाते संपुष्टात आले. त्याच वर्षी Salinger यांनी the New York या मासिकेला आपल्या लघुकथा सादर करण्यास सुरुवात केली, पण त्यांच्या 7 कथा नाकारण्यात आल्या आणि त्या अप्रकाशित राहिल्या. या सर्व गोष्टींमुळे Salinger उद्ध्वस्त झाले. 1942च्या सुरुवातीस अमेरिकेने दुसऱ्या महायुद्धात सहभाग घ्यायला सुरुवात केली आणि Salinger यांना सैन्यात भरती होण्याची संधी मिळाली. सैन्यात सहभागी झाल्यानंतर त्यांनी त्यांच्यावर सोपवण्यात आलेली प्रत्येक कामगिरी पार पाडली. सोबतच त्यांनी त्यांचे लिखाण देखील सुरू ठेवले होते. जर्मनीच्या मोहिमेदरम्यान Salinger यांनी प्रसिद्ध लेखक अर्नेस्ट हॅमिंगवे यांना भेटण्याची व्यवस्था केली.
त्यावेळी ते देखील युद्ध वार्ताहर म्हणून काम करत होते. अर्नेस्ट हेमिंग्वे यांच्या माहितीचा भाग देखील आमच्या यूट्यूब चॅनलवर आलेला आहे. हा भाग तुम्ही पाहून झाल्यानंतर तुम्ही तो देखील भाग पाहू शकता. Salinger म्हणतात की हेमिंग्वे यांच्या लिखाणाचा त्यांच्यावर प्रभाव पडला होता, त्यामुळे त्यांनी त्यांना भेटायची संधी गमावली नाही. Salinger हे हेमिंग्वे यांच्या मित्रत्वाने आणि नम्रतेने प्रभावित झाले. त्यांना ते त्यांच्या सार्वजनिक व्यक्तिमत्वापेक्षा अधिक मऊ वाटले. हेमिंग्वे देखील Salinger यांच्या लेखणीने प्रभावित झाले. पुढे देखील बरीच वर्ष त्यांची मैत्री टिकून होती. त्यांच्यात पत्रव्यवहार सुरू होता. Salinger म्हणतात की हेमिंग्वे यांच्याशी भेट आणि चर्चा ही त्यांच्या युद्धाच्या काही सकारात्मक आठवणींपैकी एक आहे. युद्धानंतर देखील त्यांच्या बऱ्याच लघुकथा मासिकांमध्ये प्रकाशित होत होत्या, पण त्यांना एक उत्कृष्ट लेखक म्हणून प्रसिद्धी मिळवून दिली ती त्यांच्या the catcher in the rye या कादंबरीमुळे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ही प्रसिद्ध कादंबरी वाचली देखील असेल. जर वाचली नसेल तर टेन्शन घेऊ नका, लवकरच आम्ही ही कादंबरी वाचून त्याचा रिव्ह्यू तुमच्यासाठी घेऊन येऊ. त्यांचे आणखी बरेच लिखाण आहे जे खूप प्रसिद्ध देखील आहे. त्यांच्या सर्व साहित्याची माहिती देणं इथे शक्य नाही, पण ऑनलाईन ते सगळे उपलब्ध आहे. तर मग मंडळी, कसा वाटला नवीन वर्षाचा हा पहिला पहिला भाग? आवडला का? तर पटकन कमेंट करून सांगा कसा वाटला. आणि हो, आता वेळ झाली आहे आपल्या नवीन वर्षाच्या पहिल्या प्रश्नाची. तर आजचा प्रश्न आहे की Salinger यांच्या प्रकाशित झालेल्या पहिल्या लघुकथेचं नाव काय होते? खाली कमेंट बॉक्स ओपन आहे. जर तुम्ही अगदी मनापासून हा भाग पाहिला असेल तर उत्तर खाली कमेंट करा. चला भेटूया पुढच्या भागात. त्यासाठी सबस्क्राईब करून हा भाग शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.